माननीय अध्यक्ष महोदय, प्रमुख पाहुणे, लेखक, प्रकाशक, उपस्थित मान्यवर, रसिक श्रोते, आजचा हा अभिलाषा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळ्याचा कार्यक्रम यशस्वी यशस्वीरित्या पार पडला. या सोहळ्यासाठी उपस्थित राहून आपण सर्वांनी जो उत्साह आणि आनंद दाखवला त्याबद्दल मी पाचपीर ट्रस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार मानतो. सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणाऱ्या माननीय शिवा इंगोले सर यांचे मी आभार मानतो. सर्वप्रथम आमच्या सर्व कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणाऱ्या माननीय इंगोले सर यांचे मी आभार मानतो. त्यानंतर कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले आणि आपण भाषण जे मोलाचे मार्गदर्शन केलेले प्रमुख वक्ते भटू जगदेव, नवनाथ रणखांबे, गीता मोदले, बाबा बेराणे यांचे मी विशेष आभार मानतो. ज्यांच्या लेखणीतून हे सुंदर पुस्तक साकारले त्या पुस्तकाचे लेखक शाम बैसाणे यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. ज्यांच्या मेहनतीमुळेच आज हा सोहळा आपण अनुभवत आहोत. त्यांच्या पुढील साहित्य आणि प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.